यानंतर थेट आपण पुण्याला जाऊयात. आमचे प्रतिनिधी मंदार गोंजारी आहेत आपल्यासोबत आणि त्यांच्या सोबत आहेत सुपेकर यांच्या विरोधामध्ये याचिका दाखल करणारे वकील nivruti karad. मंदार,
प्रकरण आहे पुण्यातील nana gaikwad आणि त्याचा मुलगा ganesh gaikwad यांना गणेश गायकवाडच्या पत्नीच्या छळवणुकीबद्दल अटक करण्यात आली आहे. आणि 2017मध्ये गणेश गायकवाडचं लग्न झालं होतं तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार असलेल्या deepak salukhke यांच्या मुलीशी, आणि त्यानंतर या मुलीला सिगारेटचे चटके देणं किंवा तिला छळ करणं असा आरोप करण्यात आला. त्यानंतर हे बापलेक तुरुंगामध्ये होते. पुण्यातील येरवडा कारागृहामध्ये नाना गायकवाडवरती हल्ला झाला आणि त्यानंतर अमरावती कारागृहामध्ये या बापलेकांना शिफ्ट करण्यात आलं. तिथं हे jalindar supekar 2021मध्ये गेले आणि त्यांनी आतमध्ये जाऊन नाना गायकवाडला 500-550 कोटी रुपये मागितले असा आरोप आहे. आरोप करण्यात आला आहे वकील nivruti karad यांच्यामार्फत. नक्की काय घडलं होतं तो प्रसंग सांगा.
ॲक्च्युली काय झालेलं आहे साहेब की jalindar supekar जे आहेत की नानासाहेब गायकवाडावरती इथं मोक्का जेव्हा लागलेला पुण्यामध्ये आणि एकाच कुटुंबावरती 4 मोक्के लावण्यात आलेले आहेत. या कुटुंबामध्ये त्यांचं वय 75 वर्ष आहे आणि इथं येरवडा जेलमध्ये त्यांच्यावरती एक हमला झालेला आणि त्यावेळेला jalindar supekar साहेब पुण्यामध्येच वरिष्ठ अधिकारी म्हणून होते. त्याच्यानंतर त्यांची रवानगी ही अमरावती कारागृहामध्ये करण्यात आलेली आहे. अमरावती कारागृहामध्ये त्यांची रवानगी केल्यानंतर साधारणतः 2023मध्ये 19/3/2023मध्ये jalindar supekar आणि तिथले जे चिंतामणी SP आहेत ते त्यांच्या नातेवाईक आहेत, जे अमरावती कारागृहाच्या SP आहेत ते त्यांच्या नातेवाईक आहेत. यांनी तिथं जाऊन jail visit केली. साधारणतः त्या दिवशी सकाळी 9 वाजता एक विशेष कक्षामध्ये नानासाहेब गायकवाड आणि ganesh gaikwad यांना बोलवण्यात आलं आणि बोलवल्यानंतर त्यांना तिथं धमकावण्यात आलं की तू 1,500 कोटीची तुझी संपत्ती आहे, तुझ्या ह्या प्रॉपर्टीसाठीच आम्ही तुला इथे विविध 4 मोक्के लावलेले आहेत आणि तुला जर याच्यातून सुटका करायची असेल तर तू 550 कोटी रुपये तू माझ्याकडे दे, मी हे सर्व प्रकरण तुला मी तिथं ह्या प्रकरणामधून मी तोडगा करतो असं म्हणून त्यांनी तिथं 550 कोटी रुपये मागितले. त्याच्यानंतर आमची जेल मुलाखत झाल्यानंतर ganesh gaikwad, नानासाहेब गायकवाड हे भीतीच्या वातावरणामध्ये होते आणि त्यांनी सांगितले की साहेब अशा अशा प्रकारे आम्हाला सुपेकर साहेब आले होते, साधारणतः 3-4 तास धमकावलं, मारहाण केली आणि त्याच्यामध्ये आम्हाला 500-550 कोटी रुपयाची मागणी केलेली आहे. त्यावेळेला आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये की तुम्ही सुपेकर साहेबांनी भेट कशी टाकली, त्यांनी यांना कुठल्या ह्याच्यामध्ये बोलवून घेतलं, हे माहिती मागितली असता इतर काही अधिकारी होते, मिराशी असतील, राठोड असतील, भोसले असतील, या लोकांनी थोडीशी माहिती सांगितली. त्या लोकांना पण यांनी धमकावलं सुपेकरांनी, तुम्ही जर त्या यांना संपवून टाका जेलमध्ये, नाही संपवला तर या 7 लोकांना सस्पेंड केले साहेब तिथं, की विविध छोट्या छोट्या कारणासाठी या 7 लोकांना गायकवाड प्रकरणामध्ये
तुमची ही जी petition आहे तर ती तुम्ही कधी केली? हा प्रसंग घडल्यानंतर?
हे आम्ही 2023 मध्ये केलेली आहे सर.
अच्छा, काय आहे तुमच्याकडे आहे काय?
आमचे आहे माझ्याकडे हे petition आहे.
अच्छा, हा,
हे 2023 मध्ये आम्ही, हो, हेच petition मध्ये सांगितलं.
हेच तुम्ही petition मध्ये सांगितले. पुढे काय झालं मग न्यायालयामध्ये यावरती काय झालं का निर्णय?
मग न्यायालयामध्ये यांनी WA दाखल केलेला आहे. ह्याच्यामध्ये पार्टीमध्ये आम्ही 3-4 लोक केलेले आहेत साहेब.
हा, हो हो हो.
ह्याच्यामध्ये deepak salukhke आहेत, mukta salukhke आहेत, jalindar supekar आहेत आणि संबंधित प्रशासन आहे.
अच्छा, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की जे deepak salukhke आहेत, ज्या पीडित मुलीचे वडील आहेत, त्यांच्या सांगण्यावरून सुपेकरांनी हे केलंय.
हो, असं आमच्या लक्षात आलं की जे 377 केस त्यांनी फाईल केली
हो,
मुक्ता गायकवाड आणि गणेश गायकवाडावरती, जी पुणे कॉन्टिमेंट हॉस्पिटलमध्ये त्यांनी उपचार घेतले ते कुठलीही नोंद नाही आणि त्यांना तिथून कुठलंही सर्टिफिकेट इंजुरीचं इश्यू केलेलं नाही.
हा, हो.
त्याच्यावरची डॉक्टर यामिनी आडवे हे आहेत MO, त्यांनी त्याच्यावरती साईन केलेली आहे. पण माहितीच्या अधिकारामध्ये मागितलं की त्यावेळेला ते त्या कार्यकाळामध्ये त्यांनी कुठलाही त्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेतलेला नाही.
बरं, न्यायालयामध्ये ही याचिका दाखल केली, पुढे न्यायालयात काय त्याच्यावरती निर्णय झालाय का सुपेकरांवरती किंवा या सगळ्या ज्यांच्यावरती तुम्ही आरोप करतात?
यांना नोटीस इश्यू केलेली आहे, त्याच्यामध्ये अपियर हे सर्व लोक झालेले आहे. त्याच्यानंतर जालिंदर सुपेकरनी त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे की हे आता ह्याच्यामध्ये मुक्ता गायकवाड त्यांचं WS बाकी आहे, ते झालं.
हो, नाही, पण याच्यामध्ये दुसरी बाजू अशी आहे की या गायकवाड म्हणजे nana gaikwad आणि ganesh gaikwad यांच्यावरती जो आरोप आहे तो देखील छळवणुकीचाच आहे. ganesh gaikwad याची पत्नी जी deepak salukhke यांची मुलगी आहे मुक्ता, हिच्यावरती खूप गंभीर असे छळवणुकीचे आरोप या तुमच्या अशिलावरती आहेत. म्हणजे nana gaikwad आणि गणेश गायकवाडवरती सिगरेटचे चटके दिल्याचे आहेत, मारहाण केल्याचे आहेत, तर हे देखील खूप गंभीर आरोप आहेत तुमच्या अशिलावरती.
ॲक्च्युली साहेब, हा हे प्रकरण जे आहे गायकवाडांचं हे 2019च्या अगोदरचे आहेत सर्व, आणि सर्व FIR बघा या गायकवाड प्रकरणामध्ये सर्व FIR हे 2-2 वर्ष डिले झालेले आहेत.
हा, हो हो, हा.
कुठलंही प्रकरण हे 2 वर्षापूर्वीच आहे आणि 2 वर्षानंतर हे FIR झालेले आहेत आणि सर्व FIR साधारणतः 40 ते 45 दिवसामध्ये झालेले आहेत. आणि त्यावेळेला सुपे
2019च्या आधीपासूनचे आहेत, अटक 2021 मध्ये झालेली आहे.
21ला आणि रजिस्टर पण 2021ला
नाही, पण तो असा छळवणुकी चालूच होती ना, 2017ला मला वाटते लग्न झालंय दोघांमध्ये आणि त्यानंतर सतत छळवणूक चालू आहे असा एक त्यांचा आरोप होता साळुंकेंचा.
ॲक्च्युली हे विभक्त राहत होते.
हम्म
मुक्ता साळुंके ह्या एक मुक्ताच किचन म्हणून वरळीला बिझनेस करत होत्या. ते बऱ्याच दिवस ते गणेश सोबत नव्हत्या, गणेश गायकवाडांसोबत ते राहत नव्हत्या. त्यांनी हा जो कार्यकाळ दाखवलेला आहे त्या कार्यकाळामध्ये ते वरळीला एक बिझनेस करत होत्या. ते तुम्हाला भेटेल, ते सोशल मीडियावर त्यांनी टाकलेलं आहे. आणि एक बिझनेस वुमन म्हणून त्यांनी मुक्ताच किचन हे सुरू केलेलं होतं वरळीमध्ये. आणि ह्याच्यामध्ये त्यांनी किचन त्यावेळेला सुरू केलं होतं आणि ते नांदाय साधारणतः लग्न झाल्यानंतर 1-1.5 वर्ष नांदलेले आहेत असं अशिलाचं म्हणणं आहे. त्यानंतर ते माहेरी आणि त्यांनी विभक्त राहून आणि त्यांनी जे म्हणतात ते चटके किंवा 377 याच्यामध्ये मेडिकलचा कुठलाही पुरावा नाही साहेब, त्याच्यामध्ये त्यांना माननीय न्यायालयानं जामीन दिलेला आहे.
अच्छा, आता आपण सुपेकरांच्या विषयावरती येऊयात. सुपेकरांनी 550 कोटी रुपयांची मागणी केली, ती कुणासाठी केली? स्वतःसाठी केली की हे जे आरोपी तुम्ही ज्यांच्यावरती आरोप करता, खरं तर ते आरोपी नाही आहेत, तुम्ही ज्यांच्यावरती आरोप करताय त्या सगळ्यांसाठी केलेली आहे?
या सर्वांसाठी केलेले आहे.
अच्छा,
मी त्याच्यामध्ये आहे ते यांचे तुम्ही जर आम्ही माननीय न्यायालयाला वारंवार सांगितलेलं की यांचे कॉल डिटेल तपासा, सुपेकरांचे असतील, अमित गुप्ताचे असतील.
म्हणजे साळुंके पण त्यामध्ये आले असं तुम्ही
एक कौटुंबिक छळाची जी तक्रार आहे रात्री साधारणतः 2 वाजता गेली. याच्यातले आरोपी सोनाली गवारे हे नानासाहेबांच्या मुलगी आहेत, त्यांना बोलवलं चंदननगर पोलीस स्टेशनला आणि याच्यामधले काही सिव्हिल केसेस आहेत साहेब, सिव्हिल केसेसमध्ये त्यांना चंदननगरला बोलवलं, तिथून गोडीनं असं बोलवलं, सर्व पोलीस स्टेशन लॉक केलं आणि त्यांना तिथून घेऊन चतुर्शृंगी पोलीस स्टेशनला आले आणि त्यानंतर पण त्यांना ते तिथं बोलून तिथं या गुन्ह्यामध्ये अरेस्ट करण्यात आलं. आणि ज्या वेळेला साहेब हे रिमांड होते, या लोकांच्या कस्टडीमध्ये होते, तेव्हा बरंच ह्यांच्या लॉकरमध्ये गोल्ड असतील, हिरे असतील किंवा कॅश असेल, त्या कॅशमध्ये बराच अपराधप झालेला आहे.
कोणी केली आहे ती?
त्यावेळेसची एक SID team होती, बजरंग देसाई असतील, समीर चव्हाण असतील. ज्या वेळेला ते आमच्या आरोपीच्या लक्षात आलं,
नाही, मला एक प्रश्न विचारायचा आहे. हे तुमचे झाले आरोप, पण ganesh gaikwad आणि nana gaikwad यांच्यावरती फक्त कौटुंबिक हिंसाचाराचा आरोप नाहीये, सावकारीचे देखील खूप मोठे गंभीर आरोप आहेत, तशा तक्रारी आहेत लोकांच्या, जे कुणीही नातेवाईक नाहीयेत आणि त्यानुसार गुन्हे पण दाखल आहेत. ही पण पार्श्वभूमी आहे तुमच्या अशिलाची.
हा नाही, त्यांच्यामध्ये काही गुन्हे दाखल आहेत, पण ह्या संपूर्ण तुम्ही FIR बघून घ्या, हे सर्व FIR 2016 झालेले घटनाक्रम. आता एक FIR आहे साहेब की तुम्ही दरोडा टाकला आणि तुम्ही येताय की रोल्स रॉयल्समधून, आणि दरोड्यामधून तुम्ही रिकव्हरी काय दाखवताय की एक 30,000ची वाळू आणि विटा. हा माणूस वर्षाला एक 8-8.5 कोटी टॅक्स भरतोय, गव्हर्नमेंटला टॅक्स भरतोय, आणि त्याच्यामध्ये तुम्ही दरोड्याची केस अशी फाईल करताय की ही घटना घडते 2018ला, 18-19 मध्ये, आणि संबंधित गुरव नावाचा एक फिर्यादी आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही एका गाडीमध्ये येत आहेत रोल्स रॉयल्स, आणि त्या गाडीमध्ये येऊन तुम्ही तिथं ते उचलून काय घेऊन जाताय, दरोडा कुठला टाकतायत, वीट आणि वाळू.
तर एकूणच आपण बघतोय jalindar supekar यांच्यावरती वकील nivruti karad यांनी हे वेगवेगळे आरोप केलेले आहेत, याकडे लक्ष असेल. तुर्तास एक छोटासा ब्रेक, बघत रहा ABP Majha.